आज मोठी दिवाळी झाली आणि दिवाळी आपली संपली. चला, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळीजणं आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा, सारखं सारखं बोलायला होतं ना. तर आज आहे देव दिवाळी, तर देवदिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज मार्गशीर्ष चालू होते, तर सगळ्या महिलांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज नवीन दिवस आहे, नवीन दिवस म्हणजे मार्गशीर्षचा पहिला दिवस आहे आणि आज मोठी दिवाळी. मोठी दिवाळी मुंबईसारख्या ठिकाणी नाही साजरी करत, गावसारख्या ठिकाणी एकच दिवसाची असते, पण मटण वडे बनतात. तर माझी घराची सकाळची साफसफाई चालले. सण कुठलाही आपला येऊ दे, पण घरची साफसफाई मी करतेच. आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी घर पूर्ण क्लीन करून काढतेच. कचरा तर रोजच काढतो असं नाही, मोठा घर आहे तरी पण रोजच काढतो. आणि जर लादी पुसायची असली तर दोन दिवसांनी, तर सण कुठलं मध्ये आलं तर एक्स्ट्रा होते पुसून. तर आज पण तसंच आहे, दिवाळी आहे प्लस आज मार्गशीर्षचा पहिला दिवस आहे, तर घर पूर्ण क्लीनच करून काढले. सचिन गेले ऑफिसला, दर्श गेला शाळेत, त्याच्यामुळे सकाळी मी एकटीच आहे. पण घ घरची पटापटा साफसफाई करायला घेतली. थंडी प्रचंड आहे, त्याच्यामुळे आज मी बालदीमध्ये गरम गरम पाणी घेतलं, कारण आता थंडीमध्ये मी गरमच पाणी घेते. आंघोळ करून झाल्याच्या नंतर गिझरला तसा पण दोन तीन तास पाणी गरम राहतो भांडी वगैरे घासते वेळी, पण तेच गरम पाणी घेतल्याने लादी पुसून काढली, कारण थंड पाण्यात हात एकदम बर्फासारखे जाम होतात, त्याच्यामुळे गरम पाण्यामध्ये डेटॉल टाकल्याने पुसायला घेतले. त्याचबरोबर अजून रांगोळी पण काढायची आहे. घर पूर्ण क्लीन करून झालं आणि हॉलमध्ये जो कार्पेट असतो तो मग उचलला होता, आज पूर्ण त्याला झटकून काढले. तसं मी त्याला आता मार्गशीर्षच्या अगोदरच दोन दोन नाही एक आठवडा अगोदर मी धुवून काढले त्याला स्वच्छपैकी, कारण ह्याच्यावरती जेवायला वगैरे बसतो माणसं का असला तर आम्ही ह्याच्यावरतीच बसतो. टेबल वगैरे आहे डायनिंग, पण त्याच्यावरती नाही, आमचं जास्तच ह्याच्यावरतीच बसणं असतं. आणि थंडीमध्ये आता चांगला उपयोग तो पडतो, कारण लादी गार नाही वाटत, एकदम बरं वाटतं त्याच्यावरती बसायला. तर आणि त्याला उन्हामध्ये पण टाकणं आठवड्याने बरं असतं, कारण का वास मारतो त्याचा एकदम, आपण हेमूत जसा बोलतो ना तसा. तर त्याला पण अंतरणी मस्तपैकी घर पण क्लीन झालं स्वच्छ, एकदम स्वच्छ घर असलं की मनाला पण प्रसन्न वाटतं. आणि प्रत्येक गृहिणीला वाटतं आपलं घर स्वच्छ आणि नीटनेटकं पाहिजे. सकाळी सगळ्या देवांच्या आरत्या चाललेल्या, गणपतीच्या आरतीने सुरुवात झालेली, सगळ्या देवांच्या आरत्या चालू होत्या. पण आता मला व्हॉइस ओव्हर करायला झालं, कारण प्रत्येक टायमाला नुसतं बोलू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये काम पण आपले अडकून राहतात. म्हटलं चला तुमच्याबरोबरच काम करता करता बोलूया. नंतर मग व्हॉइस द्यायचा ठरवला.
फॅन लावून खिडक्या पहिला सगळ्या खोलल्या, कारण लादी पुसल्यावरती वास सगळा बाहेर जायला पाहिजे. त्याचबरोबर घर झालं क्लीन करून आता देवाची पूजा, कारण घर क्लीन केल्याच्या नंतरच आधी देवाबत्ती नाही करत. तर मग घर बीर क्लीन झालं आणि देवाबत्ती करायलाच घेतली. रांगोळी काढायची ठेवलं आहे मी, कारण बाहेर लादी बसली तर ओला होता, लवकर सुकत पण नाही, सगळा ओला ओला राहून जातो. तर रांगोळी टाकायची राहिली अजून, नंतरच म्हटलं टाकूया. आणि आज जेवणामध्ये आमच्या घरात नॉर्मल जेवण बनणार.
हॅलो, गुड मॉर्निंग परत एकदा सगळ्यांना. कारण सकाळची सुरुवात लवकरच झाले. घरातली सगळी साफसफाई. आज मार्गशीर्षचा पहिला दिवस, त्याचबरोबर आज आहे देव दिवाळी म्हणजे मोठी दिवाळी, जे आमच्याकडे आम्ही गावाला मोठ्या प्रमाणात साजरी करतो. आजच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात चिकन वडे बनलेले असतात, गावजेवणी असते. मुंबईला ही दिवाळी एवढ्या मोठ्या ह्याच्यात साजरी केली जात नाही, हिला आमच्याकडे मोठी दिवाळी म्हणतात. छोटी दिवाळी जी पहिली वाली येईल तिला. तर सगळ्यांना देव दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वर्ष तुमचा सुख समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. आणि माझी पण सकाळी उठून पटापट कामं झाली, कारण घर पहिलं स्वच्छ केलं, त्याच्यानंतर देवपूजा झाली. आणि आता हा डब्बा घेऊन काय असेल <laughs> याच्यात रांगोळी आहे, तर आता रांगोळी काढायलाच जात होती. घर सगळं क्लीन, म्हणजे कच कचरा तर रोजच काढतो, पण लादी पुसणं एक दिवस आड करून दोन दिवस आड करून, थोडी तब्येत बरी नव्हती, तर चार दिवस राहिलं होतं. तर आज एकदम मस्तपैकी घर क्लीन वगैरे केलं. सचिन दर्श गेल्याच्या नंतर समोर सगळ्या आरत्या चालू आहेत देवांच्या. तर सगळे काही कामं झालीच नाही, आजपासून उपवासाला सुरुवात येते. आणि माझा म्हणाल तर आमच्या घरी आज चिकनवडे नाही आहेत, आजपासून उपवास आहे. काल चिकनवड्यांचा बेत बनवायसाठी ठरवलं, पण मी तुम्हाला दाखवलं की आम्ही काल बघ्यांचा रस्सा मस्तपैकी गावच्या सिस्टममध्ये, वाटण नाही काय नाही, फक्त आंबट टाकून म्हणजे चिंचेचा कोळ टाकून मस्तपैकी लसणामध्ये बघ्यांचा रस्सा आणि मस्त भाकऱ्या बनवलेल्या. भाकरेचं पीठ थोडा भरड होता, गरम पाणी पण घेतला, पण तरी थोड्या एकदम सॉफ्ट नव्हत्या झालेल्या. आम्हाला सॉफ्ट आवडतात, कठीण नाही आवडत, पण मस्त झाला. पण आज आमच्याकडे पोळ्यांचा नाही आहे. बरं, आणि कालच आले बारशाचं आमंत्रण, शुक्रवार आहे बारसा. सो बेबी झालाय, तर तिला तिला पण कपडे घ्यायला जावे लागतील. म्हणजे शॉपिंगचा काय नाही काहीतरी बहाणा असतोच. आज जरा बरं वाटतं चांगलं, तरी पण सचिनचा फोन आला, तुला बरं नसेल वाटत तर दवाखान्यात जाऊया. मी म्हटलं माझ्या अजून रांगोळी काढायची, बरीचशी कामं आहेत माझी, मी सांगते तुम्हाला. आणि लवकर पण जावं लागतं, कारण डॉक्टर बारा वाजता निघून जातात, त्यासाठी दुसरे डॉक्टर असतात पण त्यांच्याजवळ आपल्याला नसतं जायचं, तर त्यासाठी लवकर जावं लागतं. पुन्हा एकदा देव दिवाळीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि आता आम्ही जाते म्हणजे रांगोळी काढायला. चला, रांगोळी झाली की दाखवते, छोटीशीच काढते जरासं. ही आपली रांगोळी, ही रांगोळी. चहा प्यायला या. चहा बरोबर पोहे घेतलेत खायला. रांगोळी पण झाली, छोटीशीच काढले. देवश येऊन माझा पहिला बघेल, नंतर मला सांगेल मम्मी रांगोळी मस्त काढलीस. आज माझ्या आईचा पण उपवास चालू झाला असेल, कारण तिचा पण मार्गशीर्ष असतो आणि तिच्यापासूनच आम्हाला दोघींना बहिणींना पण सवय लागली. त्याचबरोबर माझ्या चुलत्याच्या मुलींना पण. मी जरा जास्तीच लहान होती तेव्हा आम्ही गावजेवणीला जायचो. नंतर मग हायस्कूल झाला म्हणजे आठवी नववी त्या त्यावेळेस मग नाही जायचो. गेलो तरी पण बाजूला बसायचो. जो आपली वाडी यायची ती घ्यायची, डब्यातने निघायचो. तिथून म्हणजे उपवासच असायचा. आईचा माणकाम असायचा, पण उपवास आमचाही असायचा. माझा रीनाचा दोघींचा पण उपवास असायचा. आणि आईचा माणकाम म्हणजे मला जेव्हा अक्कल चांगली आली त्यावेळेस मग मीच करायची आईचा माणकाम, जो म्हणजे पूजेचा असायचा, लक्ष्मी आईचा तो. आणि नवीन सेपरेट माझं लग्न झाल्याच्या नंतर मी पूजन चालू केलेलं असं. पण आईच्या जोडीला मी करायचीच नेहमी, तिचं म्हणजे पूजेचं माणकाम सगळं मीच करायची आणि मला प्रचंड आवडायचं. इथं ताज्या वेण्या नाही भेटत, त्या सगळ्या गोष्टी आणायला बुधवारी जायचं आईबरोबर. कॉलेजला असताना मग मी घेऊन यायची बुधवारी. आणि असं असायचं त्यावेळेस मग आई जायची किंवा आईबरोबर मी पण जायची. जेवणाची तयारी चालली.
एका साईडला कढी झाले आणि एका साईडला भाजी आहे. भोपळा आहे थोडा आणि भोपळ्यासारखे छोटे छोटे असतात, साऊथचे लोक जास्त यूज करतात सांबरला, तर त्याची मिक्स भाजी केली आणि चपाती. भात कालचाच आहे थोडासा, पाहिजे तर थोडा आता दर्शसाठी गरम करते, कारण त्याला प्रचंड भात आवडतो, तो तोच खातो. आणि आमच्या इथे दिवाळी आज हीच आहे, कारण उपास चालू झाला आणि देव दिवाळी. सचिनला कालच आम्ही रात्रीचा लिव्हर आणलेला, म्हणजे कलेजी फेटा आणलेला सचिनने, तोच मग आम्ही खाल्ला. सकाळच्या भाकऱ्या पण थोड्या उरल्या होत्या, चपाती पण बनवली आणि संध्याकाळी बस इतकंच झालं होतं आमचं. आणि आज उपवास आहे, त्याच्यामुळे उपवासाचं जेवण आमचं. पीठ जरा लावून ठेवलं ना की थोडा चांगला नरम पीठ होतो, चपात्या मस्त येतात बघ. ही भाजी आणि ही कढी, अशा या दोन वस्तू झाल्या. म्हटलं ना भोपळा आणि भोपळ्यासारखाच दुसरा आहे, त्याच्या साला नाही काढल्या तुम्ही. हे दिवाळीचे, देव दिवाळीचे दोन दिवे. जास्त नाही लावत आहे कारण बाहेर वारा पण सुटलाय. मोठी दिवाळी झाली आणि दिवाळी आपली संपली. चला.